आज आपण एक अशी विचित्र घटना बघणार आहोत की जी ऐकल्यानंतर हसावं की रडावं हे आपल्याला कळणार नाही. म्हणजे आपण अनेक प्रकारच्या लव्ह स्टोरी पाहिल्या असतील. एक तरुण आहे, एक तरुणी आहे, किंवा एक तरुणी आहे दुसरी तरुणी आहे, किंवा एक तरुण आहे आणि दुसरा तरुण आहे, किंवा एक म्हातारा आहे आणि एक म्हातारी आहे, किंवा अशा तशा अनेक स्टोरी बघितल्या असतील. पण आज आपण जे बघणार आहोत ना त्याच्यावरती आपला विश्वास बसणार नाही. आता या घटनेची फक्त दिल्लीमध्येच चर्चा झाली असं नाही, तर देशातील वर्तमानपत्रामध्ये, संपूर्ण देशातील वर्तमानपत्रामध्ये ही बातमी आलेली होती. तर याच्यासाठी आता ह्या बातमीसाठी, या माहितीसाठी आपल्याला जायचं आहे दिल्लीला. दिल्ली शहर आहे आणि त्या ठिकाणचं करावल नगर आहे. आता या करावल नगर या भागामध्ये एक परिवार राहतो आहे. आता ह्याच्यामधले जास्त डिटेल त्या परिवाराचे आपण सांगू शकत नाही, पण त्याच्यामध्ये पती आहे, पत्नी आहे, त्यांना एक मुलगा आहे, मुलाचं नाव आहे आकाश कुमार आणि त्यांना एक मुलगी आहे. अशा पद्धतीनं हे चार जणांचं कुटुंब आहे, सर्वसामान्य कुटुंब आहे. आता हे जो परिवार आहे, हे जे कुटुंब आहे ते मूळचं आहे उत्तर प्रदेशमधलं बुलंदशहर या भागातलं, म्हणजे त्या भागातलं खानापूर नावाचं गाव आहे त्या ठिकाणचं. आता या ठिकाणी ते राहत होते पूर्वी. त्याच्यानंतर मग आता तो मुलगा जो आहे तो दिल्लीला कामाला लागला आणि त्याच्यामुळे त्याचं सगळं कुटुंब दिल्लीला राहायला आलेलं होतं. आता यांच्या कुटुंबामध्ये मुलगी जी होती त्या मुलीचं लग्न झालेलं होतं, मुलगी सासरी निघून गेलेली होती. आता मुलगा जो होता तो मुलगा नोकरीला होता. आता तो मुलगा लग्नाच्या वयात आलेला होता. आता त्या मुलासाठी मग आईवडिलांनी मुलगी बघायला सुरुवात केली. आता गावाकडची मुलगी त्यांनी बघितली आणि ते मुलगी बघितली, त्याच्यानंतर मग त्यांना ती आवडली. तर बुलंदशहराच्या जवळचं कुरापती कुरावली नावाचे गाव आहे, तर त्या गावातली ती मुलगी होती. आता मग मुलीनं मुलाला बघितलं, मुलानं मुलीला बघितलं, हे घरच्यांनी हिला बघितलं, ह्यांच्या ह्यांना ह्यांना सगळ्यांनी बघाबघी झाली आणि त्याच्यानंतर मग यांचं लग्न ठरलं. आता त्या मुलीचं लग्न ठरलं आणि लग्न झालं पण. आता त्या मुलीचं नाव पण चंचल असं, म्हणजे आता नाव बदललं आहे ऑलरेडी, मूळ नाव जे आहे ते समोर आपण सांगू शकत नाही, ते घटनाच अशी आहे. तर अशा पद्धतीनं आता त्या आकाशचं आणि त्या चंचलचं लग्न झालं, अगदी चांगल्या पद्धतीनं लग्न झालं. आणि त्या लग्नाला जवळजवळ म्हणजे दोन हजार एकवीस बावीसमध्ये म्हणजे साधारण दोन तीन वर्ष त्या लग्नाला झालेली होती. दोघा नवरा बायकोंचा सुखानं संसार सुरू झालेला होता. आता घरामध्ये सासू होती, सासरा होता, नवरा होता आकाश आणि बायको होती म्हणजे सून होती चंचल. अशा पद्धतीनं चार जणांचा परिवार पुन्हा चांगल्या पद्धतीनं राहायला लागला होता. दिवस पालटत होते, महिने पालटत होते, यांचा संसार सुरू होता. आणि एक चार पाच महिने, पाच सहा महिने झाले आणि त्याच्यानंतर मात्र नवरा बायकोमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली. म्हणजे आकाश आणि चंचल यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली होती. आणि मग जास्तीत जास्त वेळ ती सून जी आहे ती आपल्या सासूच्या बरोबर ती वेळ घालवायला लागली होती आणि पती जो आहे त्याच्याशी ती सतत वाद घालत होती. आता असे अनेक दिवस गेले, परत अनेक महिने गेले होते.
नवरा बायकोमधला दुरावा जो आहे तो दुरावा काही कमी होत नव्हता. आता जवळजवळ दोन वर्ष होत आली होती, पण तरीसुद्धा यांच्यातला दुरावा वाढत चाललेला होता. दोघांचं बिलकुल पटत नव्हतं आणि मार्च दोन हजार चोवीसपर्यंत अशाच पद्धतीनं सगळं चालू होतं आणि वाद वाढत चाललेला होता. आता चंचलचं पार इथपर्यंत ती पोहोचली होती की मला नवऱ्यापासून घटस्फोट पाहिजे. घरामध्ये भांडणं वाढत होती. आता या सगळ्यामध्ये त्या सासूनं तिला समजावलं, सासऱ्यानं समजावलं, त्याच्यानंतर तिच्या आईवडिलांनी समजावलं, तरीसुद्धा ही पोरगी काय ऐकायला तयार नव्हती, बिलकुल ऐकायला तयार नव्हती. आणि ती मात्र वाद घालत होती, भांडणं घालत होती आणि अत्यंत विचित्र पद्धतीनं तिनं वागायला सुरुवात केलेली होती. मार्च दोन हजार चोवीसपर्यंत एकदम अशा पद्धतीनं सगळं चालू होतं, पण यांच्यातला वाद किंवा भांडणं जी आहेत ती फार वाढत चालली होती. आणि आता ती चंचल जी आहे ती पतीपासून घटस्फोट घेण्याच्या तयारीमध्ये होती. फार घरातलं भांडण वाढत चाललं होतं. आता याच्यामध्ये ती सासू असेल किंवा तिचे आईवडील असतील किंवा घरातली मंडळी असतील, त्यांनी तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. अत्यंत वेड्यासारखी वागायला म्हणजे सुरुवात केली होती तिने, काही ना काहीच बोलत होती. त्यानंतर लोकांना आता असं वाटायला लागलं होतं की बाबा हिला भूतानं झपाटलेलं आहे, म्हणजे आता ही अगोदर चांगली वागत होती आणि आता मात्र अशा पद्धतीनं वागायला लागली. त्याच्यामुळे मग ते अंगारे धुपारे बिपारे बिपारे काय भगत बिगत देवऋषी वगैरे ह्या सगळे प्रकार यांनी करून बघितले. आणि मग अमावस्या पौर्णिमा ते नवसन नवस बोनस आयास बियास काय असेल ते सगळं केलं होतं, पण हिचं वेड काही कमी होत नव्हतं. आणि आता ती सून जी आहे ती त्या परिवाराला धमक्यासुद्धा द्यायला लागली होती की तुम्ही जर समजा म मी सांगते तसं जर नाही ऐकलं तर मग मी तुम्हाला तुमच्यावर केस करेल किंवा बाकी बऱ्याच गोष्टी ते अशा पद्धतीने धमकी देत होते. त्याच्यामुळं आता तो नवरा वैतागला होता, त्याच्या घरचे वैतागले होते, नातेवाईक वैतागले होते, सगळी लोकं वैतागली होती. आणि मग शेवटी हा परिवार जो आहे तो परिवार पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याच्यानंतर हे प्रकरण चव्हाट्यावरती आलं. आता एप्रिल दोन हजार चोवीसच्या महिन्यातला शेवटचा आठवडा होता आणि यावेळेस सासू आपल्या मुलासह म्हणजे आकाशबरोबर एस पी कार्यालयामध्ये गेलेली आहे आणि त्या ठिकाणी तिनं सुनेची तक्रार केली होती. आता पोलिसांना सुरुवातीला हे जे प्रकरण आहे ते नॉर्मल वाटत होते किंवा घरामध्ये काहीतरी वाद झाला आणि त्याच्यानंतर ते इथं आलेले आहेत. कारण आजकाल काय झाले, बरेच लग्न जी आहेत ती लग्न होतात ती मोडण्यासाठीच होतात, घटस्फोट घेण्यासाठीच लग्न केली जातात. अशा बरेच प्रकार आता जवळजवळ साठ सत्तर म्हणजे चाळीस ती तीस चाळीस टक्के लग्न तर ती मोडण्यासाठीच होतात. आणि बऱ्याच वेळा काय होतं की लग्न कशासाठी होते, लग्न पैसा बघून केली जातात आणि लग्न समोरचा व्यक्ती कसा आहे, चारित्र्य कसं आहे, त्याचं वागणं कसं आहे याच्याकडे बघितलं जात नाही, त्याच्याकडे संपत्ती किती आहे, पैसा किती आहे एवढं बघितलं जातं. आणि त्याच्यामुळं काय होतं की फक्त पैशासाठी म्हणून जेव्हा नाती जोडली जातात त्यावेळेस पैशामुळंच ती तुटून जातात आणि त्याच्यामुळे यांच्यामध्ये प्रेमाचा ओलावा जो असतो तो बिलकुल राहत नाही. असो, तो भाग वेगळा.
आता या ठिकाणी ह्यांच्यामधला वाद झालेला होता. त्यानंतर सासूनं मग त्या ठिकाणी सांगितलं, म्हणजे अत्यंत धक्कादायक बाबी सांगितल्या होत्या. आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्या सुनेची चौकशी केली की बाबा तुझी सासू जे सांगते ते खरं आहे का. आता या दोघींच्या जबाबातून दोघींनी जे सांगितलं त्याच्यामधून एक आगळी वेगळी घटना समोर आली होती. आता याच्यामध्ये सुनेला पतीसोबत म्हणजे त्या पत्नीला पतीसोबत राहायचं नव्हतं, तिला सासूच्या सोबत राहायचं होतं. आता हे प्रकरण काय बघा. तर आकाशचं लग्नासाठी मुलगी बघत होते, तर त्यांनी चंचलला बघितलं. आता चंचलला बघितल्यानंतर सगळ्यांना ती चंचल आवडली, पण चंचलनी नवरदेवाला बघून होकार दिलेला नव्हता. चंचलला बघायला ज्यावेळेस नवरदेव गेला त्यावेळेस त्या नवरदेवाबरोबर नवरदेवाची आईसुद्धा गेली होती. त्यावेळेस या चंचलनं त्या आईला म्हणजे त्या सासूला बघितलं, तिला सासू आवडली. सासूला बघितल्यानंतर ही घायाळ झाली, सासूच्या प्रेमात पडली आणि आज ना उद्या सासू आपल्या हयात कह्यात सापडेल अशा पद्धतीनं विचार केला आणि तिनं लग्नाला होकार दिला. किती विचित्र गोष्ट आहे बघा. आणि त्याच्यानंतर आता ते सासूला पाहता क्षणी ते प्रेमात पडल्यानंतर मग ते लग्न झाल्यानंतर मग बाकी आपलं पुढचं जे काय करायचं ते नंतर होईलच. आणि त्याच्यानंतर मग त्या पद्धतीनं आता ते लग्न झाले. लग्न झाल्यानंतर आता ती नवीन सून घरात आली. सून घरात आली, आता ती सासूच्या लय जवळ जायला लागली. सासूबाई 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 करत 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 मग सासूबाईला वाटायचं माझी सून किती चांगली आहे गं बाई, का तर माझे हात चोळते, माझे पाय चोळते, चोळून चोळून तिची सेवा करत होती. आता त्या बिचाऱ्या सासूला काय माहिती का हिचं वेगळंच काहीतरी हिचा प्लॅन होता. पण ही सून जी आहे ती सासूची रोमॅन्टिक मालिश करत होती. अशा पद्धतीनं हे सगळं चाललं होतं. त्या सासूला बरं वाटत होतं, माझी सून किती चांगली, मला किती चांगली सून मिळाली, माझी एक लेक नि गेली सासरी आणि आता दुसरी लेक म्हणून ही आली, माझी सेवा करते सेवा करते. असं पाच सहा महिने तिने तिची अशा पद्धतीनं रोमॅन्टिक सेवा केलेली होती. त्याच्यानंतर मात्र आता ती नवऱ्याच्या जवळ जाईनाच, ती फक्त सासूजवळच राहायला लागली, सासूजवळच थांबायला लागली आणि सासूशी जवळीक साधायला लागली. आता ही गोष्ट त्या नवऱ्यालाही आवडत नव्हती आणि सासूलाही आता काय होतं की एखादी गोष्ट डोक्यावरून जायला लागली की मग ती डोक्यामध्ये जाते आणि त्याच्यामुळे मग ह्या सासूला वाटा अरे हे का अशी वागते, आणि त्याच्यामुळे मग तिने अगोदर सून लाडकी होती, हे होती ते होती, पण नंतर नंतर मात्र ती बाब तिला खटकायला लागली होती. आणि मग एक दिवस न राहून शेवटी आता ती सून जी आहे तिच्या मनात जी इच्छा होती, आकांक्षा होती, तिच्या मनातल्या ज्या भावना होत्या, मग तिनं त्या सासूला प्रपोज केलं. माझं तुमच्या मुलावरती नाही तर माझं तुमच्यावर प्रेम आहे आणि आपण दोघी एकत्र येऊ आणि आपण दोघी मग एकत्र येऊन वगैरे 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 असं सगळं तिनं ते सांगितलं. I love you वगैरे वगैरे ह्यांचं झालं त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या भाषेत. आता ह्या गोष्टीनं म्हणजे त्या सासूच्या पायाखालची जमीन सरकली की बाबा ही काय अशी करायला लागली येड्यासारखी. आणि त्याच्यानंतर मग त्यांना वाटलं भुताटकी बिताटकी ते सगळं त्यांनी करून बघितलं, या गोष्टीला विरोध केला. त्याच्यानंतर मग तिनं त्या सुननं आपलं शस्त्र बाहेर काढलं आणि तिचं शस्त्र काय होतं तर अत्याचाराची केस करेल, तुम्ही माझा छळ करताय, तुम्ही मला त्रास देताय, माहेरून पैसे आणा म्हणून सांगताय, तुम्ही मला मारहाण करताय वगैरे वगैरे, मानसिक शारीरिक वगैरे अशा पद्धतीनं छळ करताय.
आता नवरा असा वागतो, सासू अशी वागते, ननद अशी वागते, सासरा असा वागतोय, असं जर मी सांगितलं, असं जर ते टाकलं तर खरं खोटं कुणी बघत नाही, फक्त डायरेक्ट तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल, अशा पद्धतीची तिने धमकी द्यायला सुरुवात केली. आता तू मुलापासून आणि नवऱ्यापासून बाजूला हो, म्हणजे सासूला सांगायची, आणि मी पण माझ्या नवऱ्यापासून बाजूला होते आणि आपण दोघं एकत्र राहू, मी तुला खुश ठेवन, तू मला खुश ठेव, आपण दोघंही खुशीमध्ये राहू, अशा पद्धतीनं त्या सा सुनेनं सासूला सांगायला लागलेलं होतं. पण ती सासू काय ऐकत नव्हती. आता त्या सासूच्या डोक्यात प्रकाश पडला की ही बाई अशी का वागते. त्याच्यानंतर मग त्या सा सुनेनं काय केलं, सासूला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. म्हणजे सासू काही आंघोळीला गेली तर तिचे फोटो काढून घ्या, त्याच्यानंतर कपडे बदलत असेल तर त्यांचे फोटो काढून घ्या, किंवा अशा वेगवेगळे पद्धत, म्हणजे असेच आहेत असं नाही, पण नको त्या अवस्थेतले तिचे फोटो जे आहेत ते फोटो हिने काढून घेतलेले होते आणि सासूला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली होती. आता तिला सासूच्या सुन सुनेला सासूच्या सोबत राहायचं होतं, संसार थाटायचा होता, हे काही शक्य नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीनं ही स्वप्न रंगवत होती की हिच्याबरोबर मी संसार करेन आणि मौज मजा करेन, आणि मग ती ऐकत नाही, त्याच्यामुळे मग हिनं मग तिला फोटो दाखवले, हे म्हटले मी तुला मग असं जर नाही केलं तर सगळीकडे पसरवेल, हे करेल ते करेल, असं सांगत होते आणि शरीर संबंध ठेवायला प्रवृत्त करत होते. आणि या सगळ्याला त्रास चालून कंटाळा. आता काय होतंय, अशा गोष्टी कुणाला सांगता येत नाही. आपलेच दात असतात, आपलेच ओठ असतात, आणि आपल्या दाताखाली आपलेच ओठ गेले तर आपल्यालाच त्रास होतो, आपल्यालाच जखमा होतात, आपणच जखमी होतो आणि आपल्याला सगळ्या गोष्टी म्हणजे सगळं आपलंच आपल्याला. त्याच्यामुळं करायचं काय, मग समजावून सांगितलं, हे केलं ते केलं, ते काय ऐकत नव्हती. अखेर शेवटी मग ही मंडळी पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि त्यांनी हे सगळी तक्रार केलेली होती आणि नंतर हा धक्कादायक प्रकार समोर आलेला होता. आता समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात. आता ही जी घटना आहे त्या घटनेमध्ये त्या सुनेला काय आवडतं, त्या सासूला काय आवडतं, त्या पतीला काय आवडतं, त्या सासऱ्याला काय आवडतं, ह्याच्याशी समाजाला काही देणं घेणं नाही आहे. समाजाला, कारण प्रत्येकाचं स्वतःचं वैयक्तिक लाईफ जीवन असतं, स्वतःचं जसं जगायचं तसं जगू शकतो. कोणाला केळी आवडतात, कोणाला रताळी आवडतात, कोणाला भोपळा आवडतो, म्हणजे कोणाला केळ्याचं शिकरण आवडतं, कोणाला रताळ्याची भाजी आवडते, कोणाला भोपळ्याची भाजी आवडते, कोणाची आवड वेगळी असते, कोणाला वेगवेगळी कपडे आवडतात, कोणाला भरपूर कपडे आवडतात, कोणाला कमी कपडे आवडतात, ज्याचं त्याचं असतं. त्याच्यामुळे आपण त्यांच्या वैयक्तिक जीवनावर बोलू शकत नाही. पण ज्या वेळेस माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी जी व्यक्ती दुसऱ्याचं वाटोळं करते, दुसऱ्याला धमक्या देते, दुसऱ्याला ब्लॅकमेल करते आणि दुसऱ्याकडून स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी अशा जर गोष्टी करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे आणि अशा व्यक्तींना हे शासन झालं पाहिजे, अशा व्यक्तींना धडा मिळाला पाहिजे. पण परत एकदा सांगतो की कोणाची काय आवड असेल, कोणी आपली वासना कशा पद्धतीनं शमवावी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. चार भिंतीत त्यांनी काय करावं, कोणालाही नुकसान न करता जे करतील त्याच्याशी काही आक्षेप घ्यायचं काही कारण वैयक्तिक नाही आहे. पण त्याच्यामुळे जर समाजात काही दुसऱ्याला त्रास होत असेल तर ते मात्र चुकीचं आहे आणि त्या गोष्टीला आळा बसला पाहिजे. आता याच्याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.